मराठी उखाणे आणि बरंच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ह अक्षरावरून मुलींची चाळीसहून अधिक नावे. जर तुम्हाला यातले काही नावं आवडले असतील किंवा तुमचे जर या व्हिडिओमध्ये नाव आले असेल तर एक लाईक अवश्य करा. ह वरून पहिले नाव आहे हेती. हेती नावाचा अर्थ आहे सूर्याचे किरण. हेतवी. हेतवी नावाचा अर्थ आहे प्रेमभाव. हितांशी. हितांशी नावाचा अर्थ आहे पवित्रता. हनिका. हनिका नावाचा अर्थ आहे हंस. हर्षाली. हर्षाली नावाचा अर्थ आहे आनंदात. हिमांशी. हिमांशी नावाचा अर्थ आहे बर्फ. हेमल. हेमल नावाचा अर्थ आहे सोने. हेतल. हेतल नावाचा अर्थ आहे मित्र, साथी. हिनल. हिनल नावाचा अर्थ आहे सौंदर्य आणि धनाची देवता. हरिती. हरिती नावाचा अर्थ आहे हिरवे. हेमांगी. हेमांगी नावाचा अर्थ आहे बर्फाचे शरीर असणारी. हेजल. हेजल नावाचा अर्थ आहे योग्य मार्ग. रित्वी. रित्वी नावाचा अर्थ आहे योग्य मार्गदर्शन करणारी. हर्षिनी. हर्षिनी नावाचा अर्थ आहे आनंदी, खुश. हिना. हिना नावाचा अर्थ आहे मेहंदी. हंसिनी. हंसिनी नावाचा अर्थ आहे हंस. हिमानी. हिमानी नावाचा अर्थ आहे पार्वती आणि धुके. हेमिषा. हेमिषा नावाचा अर्थ आहे आनंदी आणि सोने. हिमाली. हिमाली नावाचा अर्थ आहे बर्फ. हिताक्षी. हिताक्षी नावाचा अर्थ आहे सुंदर डोळ्यांची. हर्षिता. हर्षिता नावाचा अर्थ आहे आनंदी. हर्षिनी. हर्षिनी नावाचा अर्थ आहे हसऱ्या चेहऱ्याची. हर्षदा. हर्षदा नावाचा अर्थ आहे आनंदी. हार्दिनी. हार्दिनी नावाचा अर्थ आहे हृदयाच्या जवळ. हनिशा. हनिशा नावाचा अर्थ आहे सुंदर रात्र. हरिणाक्षी. हरिणाक्षी नावाचा अर्थ आहे हरणासारखे डोळे असणारी. हिमजा. हिमजा नावाचा अर्थ आहे पार्वतीचे एक नाव. हंसिका. हंसिका नावाचा अर्थ आहे देवी सरस्वती. हंस हे वाहन असलेली आणि छोटा हंस. हरमीन. हरमीन नावाचा अर्थ आहे शांत स्वभावाची. हर्पिता. हर्पिता नावाचा अर्थ आहे समर्पित आणि निष्ठा. हर्षिया. हर्षिया नावाचा अर्थ आहे स्वर्ग.
हिनया. हिनया नावाचा अर्थ आहे चमकदार. हेतनी. हेतनी नावाचा अर्थ आहे शक्तिशाली. हेमिता. हेमिता नावाचा अर्थ आहे सोन्याने मढलेली. हेमानिका. हेमानिका नावाचा अर्थ आहे सुंदर महिला. हेनल. हेनल नावाचा अर्थ आहे मनमोहक. हिरल. हिरल नावाचा अर्थ आहे उज्ज्वल. हेमाक्षी. हेमाक्षी नावाचा अर्थ आहे सुंदर डोळे. हेमलता. हेमलता नावाचा अर्थ आहे स्वर्णलता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक अवश्य करा आणि माझा मराठी उखाणे आणि बरंच काही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.